नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच त्र्यंबकेश्वर या भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. इगतपुरीमध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या बऱ्याचशा भागामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. मुंबईच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला मुंबईच्या भागामध्ये. तसेच नवी मुंबई या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. ठाणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगावच्या काही भागामध्ये. बाकीकडे हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. धुळे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. परभणी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.